Breaking Vidarbha news आता नव्या लोगोसह आपल्या समोर येते आहे. नवा लोगो, नवा लुक. ब्रेकिंग विदर्भाच्या चाहत्यांना आता हे नवे लुक आवडेल अशी आशा आहे. ब्रेकिंग विदर्भ, अंदाज तोच, वृत्त नवे.
वर्धा जिल्ह्यातील 6 नगर परिषदेमध्ये निवडणूक लागली आहे. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर या निवडणुका लागल्या असताना सर्वच राजकीय पक्ष कामाला लागल्या. एकेकाळी काँग्रेस नगर परिषदेवर सतत बाजी मारत आली आहे. सन 2014 नंतर भाजपनं वर्चस्व निर्माण केलं आणि चित्र बदलत गेलं. पण शहरातील मतदार सजग असतो, त्यामुळे विकास नेमका कुठे झाला आणि परिवर्तन करून विकास साधता येतो का यावर देखील मतदारांमध्ये मंथन सुरू झालंय. वर्धा, देवळी, पुलगाव, आर्वी, हिंगणघाट आणि सिंदी रेल्वे या 6 शहरामध्ये निवडणुका होत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्थानिक मतदार स्थानिक नेत्यांना चांगलेच ओळखून असतातच. राजकीय पक्षापेक्षा स्थानिक उमेदवार कसा आहे याला जास्त महत्त्व दिलं जातं. त्यामुळे राजकीय पक्ष देखील उमेदवार निवडताना उमेदवारांची कसून चाचपणी करूनच निर्णय घेत आलाय. वर्धा नगर परिषदेत 25-15ची विकास कामे, स्मशानभूमीत एकेकाळी उभारण्यात आलेल्या अंतिम संस्कारांची यंत्रे, ओपन जागांवर विविध ठिकाणी बांधण्यात आलेले भिंतींचे कुंपण, रस्त्याच्या दुभाजकांमध्ये लावलेली लाखो रुपयांची झाडे, खांबावर लावलेली LED lights, कचरा वेचणाऱ्या महिलांचे अनेकदा रखडलेलं वेतन, शहरातील बजाज चौकातील उड्डाणपूल रस्त्यावर कोट्यवधी खर्च करूनही निर्माण झालेला गुणवत्तेचा प्रश्न, विकास कामात झालेला भ्रष्ट कारभारांचे आरोप प्रत्यारोप असे एक ना अनेक मुद्दे निवडणुकीत चर्चेत येत आहेत. त्यामुळे काँग्रेस, शिवसेना आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी गटातील कोणते उमेदवार हे मुद्दे आक्रमकपणे जनतेसमोर मांडू शकतात अशाच उमेदवारांचा शोध घेतला जात आहे. तर भाजप आणि घटक पक्षांकडून निवडणूक सोबत लढायची की स्वतंत्र लढायची याचाच तिढा अजून सुटताना दिसत नाही.
100% मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडे वर्धा नगर परिषदची उमेदवारी मागितली आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की माझे आमचे जे वरिष्ठ नेते आहे ते सर्व माझ्यावर विश्वास टाकून मला एक वर्धा नगर परिषदची उमेदवारी देईन आणि 100% देईल अशी संपूर्ण मला खात्री आहे. आणि काँग्रेस पक्षाला माझी नम्र विनंती आहे की माझ्यासारख्या तळागाळातल्या कार्यकर्त्याला आपण एक संधी द्यावी, ते मी त्या संधीचं नक्की सोनं करीन आणि वर्ध्याच्या शहरात जनतेला एक न्याय देईल, ही माझी एक सर्वांना ग्वाही आहे.
वर्धा नगर परिषदेमध्ये काँग्रेसकडून सुधीर पांगुळ, महेश तेलरांदे ही नावे नगराध्यक्ष पदासाठी चर्चेत आहे. सोबतच आता डॉक्टर विनोद अदलखिया हे नाव देखील चर्चेत आलंय. तर शिवसेना उबाठा गटात प्रमोद भोमले हे नावे चर्चेत आहे. भाजपकडून अतुल तराळे, प्रदीप ठाकूर, प्रशांत बुर्ले, निलेश पोहेकर ही नावे बोलली जात आहे. तर अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीमधून निलेश खोंड, संतोष ठाकूर ही नावे अलीकडे पुढे आली आहे. शिंदे गटाच्या शिवसेनेतून रविकांत बालपांडे, शुभांगी ठमेकर यांच्या नावाची चर्चा आहे. तर आम आदमी पक्षाकडून श्रीकांत दोड यांचं नाव चर्चेत आहे.
आज मला भारतीय जनता पक्षामध्ये 12 वर्ष होत आहे. भारतीय जनता पक्षांनी मला नगरपालिकेचा उपाध्यक्षपद केला आहे. मी समाधानी आहे की ज्या पक्षामध्ये मी गेलो त्यांनी माझा मान सन्मान केला. फक्त या इलेक्शनमध्ये मी भारतीय जनता पक्षाला विनंती केलेली आहे, माझा अनुभव पाहून मला भारतीय जनता पक्षाची उमेदवारी द्यावी ही विनंती मी केली आहे.
भाजप, काँग्रेस यांच्यासह विविध पक्षांच्या बैठका सुरू असून उमेदवार चाचपणी केली जात आहे. अद्याप उमेदवारी अर्ज भरले नसले तरी मतदारांच्या घरासमोर उभे राहत हात जोडण्याचा सपाटा लावला गेलाय. वर्धा नगर परिषदेमध्ये भाजपची एक हाती सत्ता राहिली. आता वर्ध्यात भाजपला शह देण्यासाठी काँग्रेससह अनेक राजकीय पक्ष रिंगणात असणार आहे. नेमकी लढत होत असताना ऐन वेळेवर कोण कुणाशी जुळवून घेतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.